काय सांगाल, एवढे तातडीची जी आपली पत्रकार परिषद घेण्यात आली, नेमका काय विषय होता?
गेल्या दोन महिन्यापासून जिल्हा परिषदचे पाणी पुरवठा विभागाचे पैसे आलेले आहेत आणि तिथले अधिकारी असतील, सीओ मॅडम असतील, कार्यकारी अभियंता असतील, हे ठेकेदारांना पैसे देत नाही. या संदर्भात त्यांना जाब विचारण्यासाठी गेले असता म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदला जे पैसे मिळालेले आहेत ते सर्व पैसे ठेकेदारांना वाटले गेले, पण जळगाव जिल्हा परिषदले गेल्या दोन महिन्यापासून पैसे वाटलेले नाहीत आणि सर्व ठेकेदार हे कर्जबेजारी झालेले आहेत. या संदर्भात कार्यकारी अभियंत्याला जाब विचारला असता वीस तारखेपासून सर्व फायली फक्त कार्यकारी अभियंत्याच्या एका बटनावर सर्व ठेकेदारांना पैसे मिळत असताना सुद्धा वीस तारखेपासून ठेकेदारांना हा हे कार्यकारी अभियंता चगवत होते. निलेश रमेश पाटील यांनी त्यांना सांगितलं की साहेब, आज तुम्हाला तुम्ही आम्हाला पैसे दिल्याशिवाय आम्हाला आम्ही तुम्हाला काही जाऊ देणार नाही आणि त्याने दरवाजा असा आगळ केला आणि फक्त एवढ्या कारणासाठी निलेश रमेश पाटील यांच्यावर त्या पाणी पुरवठा विभागाने कोणाच्या दबावाखाली गुन्हा दाखल केला, कोणा सीओ मॅडमला कोणाचा फोन आला आणि निलेश रमेश पाटील यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणला या स्वरूपाचा गुन्हा दाखल केला. अधिकारी तर कर्मचारी गुन्हा दाखल करायला तयार नव्हते, परंतु वरिष्ठांकडनं त्यांच्यावर दबाव आणला गेला आणि जो कोणी पैसे मागेल, आपल्या हक्काचे पैसे मागेल त्याच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल करून या पाणी पुरवठा विभागाने, आणि दुर्दैव दुर्दैव म्हणावं लागेल की ह्याच जिल्ह्याचे पाणी पुरवठा मंत्री असताना सुद्धा इथला पाणी पुरवठा विभागाचा कारभार एकदम भोंगळ चालू आहे. आणि कोणी जर त्यांना प्रश्न विचारायला गेलं तर निलेश रमेश पाटील तो माझा मोठा मुलगा आहे, त्याच्यावर सरकारी कामात अडथळा निर्माण केला अशा स्वरूपाचा गंभीर दुखा गुन्हा दाखल केला, त्याचा आम्ही निषेधही करतो. आणि या सीओ मॅडमला आपल्या पत्रकार परिषद मार्फत प्रश्न विचारतो की मॅडम, महाराष्ट्रात सर्व जिल्हा परिषद मध्ये पाणी पुरवठ्याचे पैसे आलेले असताना सर्व जिल्हा परिषद मध्ये फक्त पाच दिवसामध्ये पैसे वाटले गेले, आपले पैसे येऊन दोन महिने झाले तरी सुद्धा हे पैसे वाटले गेलेले नाहीत. हा विभाग आपल्या अंडरमध्ये येतो तर आपली सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. तर माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्ही एवढ्या दिवसापासून का पैसे वाटलेले नाही? का ठेकेदारांना आत्महत्या करण्याची वाट बघतायत का आपण, जसे महाराष्ट्रामध्ये ठेकेदार आत्महत्या करताय? हा माझा प्रश्न आहे. आणि एका तरुण कार्यकर्त्याला, एका तरुण ठेकेदाराला तुम्ही अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून तुम्हाला काय करायचंय? त्यांनी गुन्हेगार बनायचंय का? त्यांनी आत्महत्या करायची का दुसऱ्याची हत्या करायची का कायदा हातात घ्यायचा? तर असं न करता आपण सर्व ठेकेदारांना, जळगाव जिल्ह्याच्या सर्व ठेकेदारांना न्याय द्यावा अशी मी विनंती करतोय आपल्या पत्रकार परिषद मार्फत.
कारण नेमकं प्रशासनावर कोणाचा दबाव आहे आपल्याला असं वाटतं?
आता हे साहजिक आहे ना, कोणाचा दबाव असेल, जर ह्या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री पाणी पुरवठा मंत्री आहेत आणि त्यांच्या विभागाचे पैसे दोन दोन महिने जर ठेकेदारांना मिळत नसतील आणि हे सर्व ठेकेदार चार वेळाच पार दिला गेलेले असतील तरी सुद्धा जर या ठेकेदारांना पैसे मिळत नसतील तर गुलाबराव पाटील यांनी सुद्धा त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि सर्व पत्रकार बांधवांना मी विनंती करणार आहे की तुम्ही कुठपर्यंत असा प्रश्न विचारणार की संजय राऊत साहेब काय बोलले आणि निलेश राणे काय बोलले, तुम्ही सुद्धा त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की तुमच्या पाणी पुरवठा विभागाच्या योजना नव्वद टक्के बंद पडलेल्या आहेत. रमेश माणिक पाटील आरोप करतोय की नव्वद टक्के योजना या तुमच्या पूर्णच होणार नाहीये. जे मंगेश चव्हाणने सांगितलं सत्ताधारी पक्षाच्या आमदाराने की ह्या जिल्ह्याच्या नव्वद टक्के योजना पूर्णच होणार नाही, कारण हे जळगाव जिल्हा परिषद प्रशासन सबसेल फेल झालेलं आहे, सबसेल फेल. जिल्ह्यामध्ये सर्व पाणी पुरवठ्याच्या योजना बंद पडलेल्या आहेत आणि एखाद्यावर रमेश माणिक पाटीलच्या मुलावर गुन्हा दाखल करा. मी माझ्या मुलाचा मला अभिमान आहे की जळगाव जिल्ह्यातल्या सर्व ठेकेदारांसाठी त्याने स्वतःवर गुन्हा दाखल करून घेतला, म्हणून मी माझ्या मुलाला शाबासकी देतो. त्याने कुठलाही कायदा हातात घेतला नाही. त्यांनी त्यांना सांगितलं की जर तुम्ही आमचे पैसे दिले नाही तर उद्याच्याला इथे तरुण ठेकेदार हे आत्महत्या करतील आणि त्यांनी आत्महत्या करू नये. वीस तारखेपासून तुमच्याकडे सर्व कॉम्प्युटरमध्ये रेडी असताना एका सेकंदाचं काम फक्त तुमचं बटन दाबायचं आहे, म्हणून तुम्ही का वितरित करत नाही? फक्त एकाच योजनेचं उदाहरण देतो मी. गुलाबराव पाटील यांच्या मतदारसंघातलं विटनेर म्हणून गाव आहे, विटनेर म्हणून साडेचार कोटी रुपयाची योजना आहे. त्या ठेकेदाराने तीन कोटीचं काम पूर्ण केलेलं आहे. त्याचा त्र्याहत्तर लाखाचं बिल कार्यकारी अभियंता जवळ वीस नोव्हेंबर पासून पडलेलं आहे. त्यांचं फक्त एका सेकंदाचं बटन दाबण्याचं काम आहे. ते त्र्याहत्तर लाख रुपये कशासाठी कार्यकारी अभियंत्याने थांबून ठेवलेले आहे हे मंत्री महोदयांनी त्यांना विचारलं पाहिजे. आणि शेवटी त्यांचा हेतू काय, त्यांना योजना पूर्ण करायची आहे का नाही करायची आहे? शासनाचा पैसा तेराशे योजना साधारण तेराशे कोटीचे काम इथे पडलेले आहे, सहा सातशे कोटी खर्च झालेले आहे आणि गावागावामध्ये पाण्याच्या टाक्यांचे मढे उभे मढे, त्या योजना कधी पुऱ्या होणार आहे? एका माझ्या पोरावर गुन्हा दाखल करून जर तुमच्या योजना पूर्ण होत असेल तर एक नाही असे शंभर गुन्हे त्याच्यावर दाखल करा, हे या क्षणी मी सांगू इच्छितो.
मागणी एकच आहे की ह्या जिल्हा परिषदमध्ये लोकल बॉडी नसल्या कारणामुळे प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे, प्रचंड अनियमित चालू आहे. तिथे कोणाच्याच ताब्यात कोणीच नाही, कोणीच त्याचा अधिकारी नाही आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होतोय. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की पाणी पुरवठा योजना जळगाव जिल्हा परिषद मध्ये शंभर कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. या संदर्भात मला कोणीही विचारणा केली तर मी त्याचे कागदपत्र द्यायला तयार आहे.
कसल्या फायली गायब झाल्या नेमकं?
अहो, डिपॉझिटच्या फाईल काम करून ठेकेदाराला एका वर्षानंतर त्याची डिपॉझिट वापस भेटते. आठ आठ वर्ष झाले, आठ आठ वर्ष फाईलच भेटत नाही. त्याच्यासाठी माहिती अधिकार टाकावा लागतो, त्याच्यासाठी अपील करावं लागतं, त्याच्यासाठी आता नाशिकला अपील करायचं का? फार वाईट परिस्थिती आहे. इथे कोणीच बाप नाही होत जिल्हा परिषदला. अहो, सर्वेच ठेकेदार, इथे एकाही ठेकेदाराला पैसे मिळालेले नाहीत. जर साडेचार कोटीचं काम तो ठेकेदार तीन कोटीचं करतो, त्याच्या हिशोबावर फक्त त्र्याहत्तर कोटी येतात, त्र्याहत्तर लाख रुपये येतात आणि त्या त्र्याहत्तर लाखासाठी कार्यकारी अभियंत्याला एका सेकंदाचं बटन दाबायचं असतं आणि तो वीस नोव्हेंबर पासून दाबत नाही. आज सात डिसेंबर येऊन गेलं, त्याला काय पाहिजे? तो म्हणतो मी एकटा थोडी खाणार आहे, मला वरपर्यंत पैसे पोचवावे लागतात. आता वरपर्यंत कोणापर्यंत पोचवावे लागतात पैसे यांना?
आता निलेश पाटील यांचे किती रुपयाचे बिल थकीत आहेत?
अहो, निलेश पाटीलचे किती रुपयाचे पैसे थकीत आहे हा भाग वेगळा. इथे प्रत्येक ठेकेदाराचे जर त्याने एक करोडचे काम केलेले आहे तर एक करोड मध्ये त्याला पाच लाख रुपये भेटलेले, फक्त पाच लाख. आणि आता जेमतेम दहा लाख रुपये भेटणार आहे त्याला, आणि ते दहा लाख रुपये भेटणार आहे तर ते दोन महिन्यापासून पैसे येऊन पडलेले. अरे द्या ना बाबा त्याला दहा लाख. त्याने जे व्याजाचे पैसे काढलेले मार्केटमधले, अरे त्याचं व्याज तर भेटू द्या का त्याचा जीव घेतल्यापर्यंतच थांबणार आहेत तुम्ही?
काय
हे तर सर्व मोकळे होऊन गेलेले आहे कमिशन खाऊन.
ते कार्यकारी अभियंत्याचे नाव.
कार्यकारी अभियंत्याचं नाव राहुल जाधव म्हणून आहे आणि फिर्यादी किशोर निकम आहे. हे काय म्हणता येईल यांना? हे मोरे, हे मोरे, हे काय करतील? जोपर्यंत सीओ मॅडम त्या फाईलवर सही करत नाही तोपर्यंत पैसेच भेटू शकत नाही ना. मागच्या सहा महिन्यामध्ये कामं होऊन ज्या फायली आलेल्या होत्या त्या फायलींवर त्याच वेळेस सीओ मॅडमने सह्या केल्या पाहिजे होत्या. मॅडम पैसे आल्यावर त्याच्यावर सह्या करतायत आणि निलेश पाटील सारखा एखादा आवाज उठवतोय त्याच्यावर अशा प्रकारचा गुन्हा दाखल, सरकारी कामात अडथळा, अशा प्रकारचा गुन्हा दाखल, काय करेल तो?